बघा, एक रेल्वे अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने गेल्यास निर्धारित वेळेत पोहोचते व साठ किलोमीटर प्रतितास वेगाने गेल्यास अर्धा तास अगोदर पोहोचते, तर रेल्वेने कापलेले एकूण अंतर किती? प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र लेकरांनो, जसं की अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदामध्ये वेगांची वजाबाकी. आता या सूत्रासोबत गुणिला काय तर वेळेतील फरकांची बेरीज, वेळेतील फरकाची बेरीज. हे सूत्र पक्क लक्षात ठेवा. छेदस्थानी तासाभरातील मिनिटं, तासातील मिनिटे, ह्या काही गोष्टी लक्षात घ्या, टिपून घ्यायचा. आता वेगांचा गुणाकार म्हणजे पहिला वेग अठ्ठेचाळीस सोबत गुणिला दुसरा वेग साठ, वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे हा गणितीय नियम लक्षात घ्या. वेळेतील फरकांची बेरीज म्हणजे वेळेत पडणारा फरक कोणता, तर हा अर्धा तास मांडत असताना मिनिटामध्ये याचं रूपांतरण छेदस्थानी तासातले साठ मिनिटं लक्षात घ्या. इथं भाग द्या, तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, विषय संपला. अठ्ठेचाळीस आणि गुणिला साठ भागीला छेदस्थानी किती हो तर बारा, इकडं गुणिला एक छेद दोन, बारा पंच साठ आणि दोन गुणिला चोवीस अठ्ठेचाळीस म्हणजे काय उरलं चोवीस आणि गुणिला पाच, हे बघा चोवीस पाच, हा गुणाकार एकशे वीस आणि हे उत्तर किलोमीटर मध्ये. रेल्वेने कापलेले एकूण अंतर किती सर? एकशे वीस किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.